नमस्कार गावकरी मंडळी, उद्या आठ मार्च आहे. आठ मार्च महिला दिन. महिला दिनाच्या आ, सर्व महिलांना आजच शुभेच्छा देतो. आपला आपण या महिला दिनानिमित्त आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ग्रामपंचायततर्फे आ, एक महिला मेळाव्याचे आयोजन केलं आहे. गावातील प्रत्येक महिलांचा सन्मान झाला पाहिजे आणि यासाठी सर्व महिलांना मी सन्मानाने निमंत्रित करतो की आपण सर्वांनी ठीक बारा वाजता जिल्हा परिषद शाळेमध्ये हजर राहायचे आहे. यात आपण आपल्या सर्व महिलांपर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे. सर्व महिला, गावातील प्रत्येक महिलेला हा मेसेज गेलाच पाहिजे की उद्या महिला मेळावा आहे. कामं प्रत्येक दिवशी आपल्याला असतातच. महिला महिलांना रेग्युलर कामं असतात हे माहीतच आहे, पण एक एक दिवस आपल्याला हा काढायचाच आहे. त्यामुळे गावातील प्रत्येक महिलेने या कार्यक्रमाला यायचे आहे. आ, तसेच ज्यांच्याजवळ मोबाईल नसतील त्या प्रत्येक महिलांना आपल्याला, ज्यांनी माझा हा मॅसेज बघितला त्यांनी प्रत्येक गावातल्या महिलेला हा मॅसेज सांगायचा आहे. मी ग्रुपवर अ, तसं बॅनर टाकणार आहोत आपल्या काय उद्याच्या कार्यक्रमाचं. तर हे बॅनर प्रत्येकाने शक्य झाल्यास आपल्या स्टेटसला ठेवा, म्हणजे प्रत्येक महिलेला या अ, कार्यक्रमाची कार्यक्रम आहे हे माहिती पडेल आणि प्रत्येक महिलेला आपली आई, बहीण, जे सुद्धा मुलं किंवा मुली मोबाईल पाहत असतील त्यांनी आपल्या आईला सांगावं, अ, तसंच बहिणीला सांगावं, आजीला सांगावं, अ, आपल्या पत्नीला सांगावं. म्हणजे प्रत्येक महिलेला हा निरोप पोचलाच पाहिजे किंवा उद्या आपला बारा वाजता कार्यक्रम आहे तरी सर्वांनी बारा वाजता अ, आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हजर राहायचं आहे. यामध्ये आपण काही महिलांचा सत्कार करणार आहोत. तसंच अ, जे आपण गा ग्रामपंचायततर्फे डस्टबिन आणलेले आहेत त्या डस्टबिन डस्टबिनचा सुद्धा आपण उद्या वाटप करणार आहोत. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाला दोन डस्टबिन हे भेटणार आहेत. प्रत्येक महिलांना दोन दोन डस्टबिन, म्हणजे कुटुंबाला दोन डस्टबिन भेटणार आहेत. तरी गावातील सर्व महिलांनी या कार्यक्रमात उपस्थित राहायचं आहे. आपला घरचा कार्यक्रम समजून सर्व महिलांनी इथं यायचं आहे. तरी आपण सर्व येसाल हे मला आशा आहे आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवसाल हे आशा आहे. तरी सर्वांनी ठीक बारा वाजता उद्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हजर राहायचं आहे. धन्यवाद.